हा नमस्कार सर हा नमस्कार नमस्ते गाव आपलं मी कोरुची गाव गाव कोरुची तालुका हातमध्ये जिल्हा कोल्हापूर बरं मधुकर नाव मधुकर मारुती पवळे बरं हे औषध घेऊन मी चार महिने झालं चालू केलेला आहे हा घ्यायच्या आधी शुगर माझी एकशे पंच्याण्णव अशी होती बरं जेवणा आधी एकशे साठ म्हणजे एकशे पंच्याण्णव जेवणानंतरची नंतरची होती बरोबर दोन महिने कंटिन्यू दो हे घेतल्यानंतर हे दोन प्रोडक्ट घेतला तुम्ही दोन प्रोडक्ट घेतले त्यानंतर मला भरपूर फरक पडला आणि चेहरा वगैरे किंवा कामात म्हणजे हे उत्साह वगैरे आता शुगर किती आहे तुमची आता, आता शुगर मी परवा दिवशी चेक केले जेवल्यानंतर सहा आहे एकशे सहा आहे गोळ्या पूर्णपणे दोन महिने दीड महिने झाले बंद झाले गोळ्या दोन महिने पूर्ण आले किती बंद आहेत तुमच्या संपूर्ण डॉक्टरांनी बंद केल्या के का तुमचं तुम्ही तुम बंद केलं काल मला गेल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की त्याला शुगर नॉर्मल आहे हा मी बोललो नाही त्यांना बरं गोया बंद आहेत हा परंतु मी माझ्या मनानंच गोळ्या बंद केल्या होत्या तरी पण रिपोर्ट तुमचा नॉर्मल आलेला आहे बरोबर बर। बाकी त्रास काय होते आता औषध घ्यायच्या आधी आता त्रास आता मला असा काही नाही माझा अनेक मुलांचा त्रास होता बरं बरं बर। तो पुन्हा टी टी घेता घेते वेळेस म्हणजे कमी झाला एकदम कमी झालेला आहे बरोबर पूर्ण म्हणजे पूर्ण कमी आणि औषध घेताना काय चेहरा सुजलेला वगैरे काय म्हणत होता घ्यायच्या आधी चेहरा सुजलेला होता बरोबर वजन होते शहाऐंशी किलो हा आता बहात्तर त्र्याहत्तर वजन आहे बहात्तर त्र्याहत्तर वगैरे फ्रेश आहे दुपारी झोप कमी झाली बंद झाली बरं बरोबर चालेल चालेल ओके म्हणजे एकंदरीत तुम्ही एक औषधांच्या समाधानी पंच्याऐंशी नव्वद टक्के चांगला फरक पडला फरक पडलेला आहे बरोबर ह्या म्हणजे आम्ही माझं औषध कंटिन्यू आहे का बरोबर फक्त आता अँटॉक्स डी फक्त तुम्ही घेत आहे डी फक्त बंद आहे तुमचा एकंदरीत तुम्ही आमच्या प्रोडक्ट मध्ये समाधानी आहात ते पूर्ण समाधान आहे ओके ओके धन्यवाद सर